Shreegurucharitra adhyay 20. Shri गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा, लागला सिद्धाचिया चरणा, हस्त जोडुनी विनवी जाना, भावभक्ती करुणिया. पुसतसे तये वेळी, माथा ठेवणी चरणकमळी, जय जयाजी सिद्धमौळी, विनवितसे अवधारा. swami निरोपिले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरापुरासी, औदुंबरी असती म्हणतसा. वर देऊणी योगिनींसी, आपण आले प्रगटतेसी, पुढे तया स्थानेसी, कीर्ती विस्तारे निरोपावी. वृक्ष सांगसी औदुंबरू, निश्चय म्हणसी कल्पतरू, पुढे कवना झाला वरू, निरोपावे दातारा. शिष्यवचन ऐकोणी, संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोणी, औदुंबर स्थान महिमा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, किती सांगू गुरुची लीळा, औदुंबरी सर्व काळ, वास आपणा असे जाना. जया नाव औदुंबरू, काय पुससी त्यावरू, जेथे वास श्री गुरु, कल्पिले फळ देतसे. अमित झाला तेथे महिमा, सांगावया अशक्य आम्हा, एखादा सांगो दृष्टांत तुम्हा, शिष्योत्तमा नामधारका. शिरोळ नाम ग्रामासी, विप्र एक परियेसी, गंगाधर नामेसी, वेदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता, शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सवेची मरता, कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले, सवेची पंचत्व पावले, अनेक देव आराधिले, नवे स्थिर कवणे परी. दुःख करीतसे नारी, व्रत उपाय परंपारी, पूर्वकर्म असे थोरी, स्थिर न होती पुत्र तिचे, राहती कर्म विपाकेसी, विचार करीती या दोषी, पुत्र शोक व्हावयासी, सांगती पातक तये वेळी. सांगता ती विद्वजन, पुत्र न वाचती काय कारण, पूर्वजन्मीचा दोष गुण, विस्तार करीती तये वेळी. गर्भपात स्त्रियांसी, जे जण करीती तामसी, पावती वांझ जन्मांतरासी, झाले पुत्र मरती जाणा. अश्ववध गोधन करी, वांझ होय ज्वरी, एखादा परद्रव्य अपहारी, निपुत्र होय तोची जाना. विप्र म्हणती तियेसी, तुझा पूर्वजन्म दोषी, दिसतसे आम्हासी, सांगो ऐक एक चित्ते. शौनक गोत्र द्विजापासी, ऋण घेतले द्रव्यासी, मागता तू न देसी, कष्टला तो ब्राह्मण.
लोभी होता ब्राह्मण, द्रव्यास्तव दिधला प्राण, आत्महत्या केली त्याने, तोची पिसाच झालासे. तो गर्भपात करी तुझ, मृत्यू जाहले करीतो द्विज, तुझे कर्म असे सहज, आपली जोडी भोगावी. ऐकोणी ब्राह्मयाचे वचन, विप्रवणिता खेदे खिन्न, अनुतप्त होऊनी अंतःकरण, द्विजचरणी लागली. कर जोडून तये वेळी, विप्रा विणवी करुणा बहाळी, माथा ठेवणी चरण कमळी, पुसतसे तयासी. ऐसी पापिनी दुराचारी, बुडाले पाप सागरी, swami माते तारी तारी, उपाय सांगा म्हणतसे. बाळके भक्षिली चांडाळी, औषधी सांगा तुम्ही सकळी, म्हणून या विनवितसे. विप्र म्हणती तियेसी, केले तुवा ब्रह्महत्येसी, अपहारिले द्रव्यासी, ब्राह्मण पिशाच झालासे. जधी मेला तो द्विजवर, केली नाही क्रिया पार, त्याच्या द्रव्याचा अपहार केलासे जन्मांतरी. त्याची करावया उद्धारगती, सोळावे कर्म करावे रीती, द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेने होईल तुझ बरवे, एक भावे आचारावे, कृष्णातीरी असावे, उपवास करावे एक मास. पंचगंगा संगमासी, तीर्थे असती बहुवसी, औदुंबर वृक्षासी आराधावे परियेसा. पापविनाशी करुणी स्नान, वेळ सात औदुंबर स्नपन, अभिषेकोनी गुरुचरण, पुन्हा स्नान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमणी, येणे परे भक्त निर्वाणी, मास एक आचारावे. स्थान असे श्री गुरुचे, श्री नृसिंह सरस्वतीचे, तुझे दोष जातील साचे, होतील पुत्र शतायुषी. मासाचारोणी येणे परी, मग विप्राते पाचारी, द्रव्य द्यावे शौनक गोत्री, द्विजवरासी एकशत. त्याचे नावे कर्म सकळ, आचरोणी मन निर्मळ, होईल तुझे कष्ट सफळ. श्री गुरुनाथ तारील पै. गुरुस्मरण करोणी मनी, तू जप करी श्री गुरुचरणी, तुझे पाप होईल धुणी, ब्रह्मसंबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी, ऐकोन सती चिंता करी, शतद्रव्य आमुचे घरी, कधी न मिळे परियेसा.
कष्ट करुणी आपुल्या देही, उपवासादी पूजा पाही, मासोपवास एक भावी, करीना आपण गुरुसेवा. येणे परी ती नारी, सांगे आपण निर्धारी, ऐकोनिया द्विजवरी, निरोप दिधला तये वेळी. विप्र म्हणती ऐक बाळे, तू ते इतुके द्रव्य न मिळे, सेवा करी मन निर्मळे, श्री गुरुचरणी आताची, निष्कृती तुझी ये पापासी, श्री गुरु करील परियेसी, औदुंबर सन्निधानेसी, वाससे निरंतर. तो कृपाळू भक्तांसी, निवारील ब्रह्महत्येसी, शक्ती असे तुझी जैसी, द्रव्य वेची गुरु निरोपे. ऐकोणी द्विजाचे वचन, विप्रवणिता संतोषोन, गेली त्वरित ठाकोण, जेथे स्थान श्री गुरुचे. स्नान करोणी संगमासी, विधिपूर्वक पापविनाशी, सात वेळा स्नानासी, करी औदुंबर प्रदक्षिणा. काम्यतीर्थ करोणी स्नान, पूजितसे गुरुचरण, करुणी प्रदक्षिणा नमन, करीतसे उपवास. येणे परी दिवसतिनी, सेवा करीती बामिनी, तोची विप्र आला स्वप्नी, द्रव्य मागे एकशत. अद्यापि तू द्रव्य न देसी, घेईन तुझ्या प्राणासी, पुढे तुझ्या वंशासी, वाढो नेदी सर्वथा. वायासायास करीसी, पुत्र कैचा तुझे वंशासी, म्हणून कोपे मारावयासी, आला विप्र स्वप्नांत. भयचकित विप्रवणिता, औदुंबरा आड निघता, तव देखिले श्री गुरुनाथा, तया पाठी निघाली. अभय देऊनी नारीसी, निवारिले ब्राह्मणासी, पुसती श्री गुरु तयासी, का मारीशी स्त्रियेते. विप्र सांगे श्री गुरुसी, जन्मांतरी इने आपल्यासी, अपहारिले द्रव्यासी, प्राण त्यजिला यात्सव. swami कृपाळू सर्वांगी, आमुचे शत्रूचा पक्षपात करीसी, तुम्ही यतीश्वर तापसी, पक्षपात करू नये. ऐकोणी तयाचे वचन, श्री गुरु म्हणती कोपोण, उपद्रवीसी का भक्तजन, तू ते शिक्षा करील मी. आम्ही सांगो जेणे रीती, जरी ऐकसी हिताचे अर्थी, तुझ होईल सद्गती, पिशाचत्व परिहरेल. जे का देईल विप्रवणिता, तुवा अंगीकारावे तत्वता, जरी नये तुझिया चित्ता, तरी जाई येथोण. रक्षिणा आपुल्या भक्तांसी, वंशोवंशी अभिवृद्धेसी, पुनरपी जरी पाहे यासी, तरी शिक्षा करू जाणपा. ऐकोणी गुरुचे वचन, पिशाचे करुण नमन, swami देखिले तुझे चरण, उद्धरावे आपणासी. जेणे परी आपणासी उद्धार होय सद्गतीसी, कवणे परी निरोपदेसी अंगीकारू स्वामिया. येणे परी तयासी श्री गुरु सांगती स्त्रियेसी, जे असेल तुझपाशी अर्पण करी तया जावे. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवणिता भावेसी, कर्म केल्यावर दहावे दिवसी गती होईल तुझला जाण. अष्टतीर्थी स्नान करी तया नावे अवधारी, सात दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरी. ब्रह्महत्या तुझा दोष गेला त्वरित निशेष, कन्यापुत्र पूर्णायुष होईल म्हणती श्री गुरु. ऐसे देखोणी जागृती विप्रवणिता भयचकिती, ज्ञाने पाहे श्री गुरु मूर्ती न विसंबे मनांत. गुरु निरोपे दहा दिवस केले आचरण परियेस, ब्रह्महत्या महादोष गती झाली ब्राह्मणासी. येरे दिवशी स्वप्नांत प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ, नारी केल दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करावे आता, पुत्र होती तुझ तत्वता, पुढे त्यांची संतती बहुता, चिंता न करी मानसी. श्री गुरु निरोपे आराधन केले दाम्पत्य मिळोन, प्रगट झाला गुरु आपण संकल्प लोह परिसासी. चिंतामणी स्पर्श होता लोह पाषाण कांचनता, तैसी ती विप्रवणिता पापा वेगळी त्वरित झाली. पुढे तये नारीसी पुत्रयुग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेसी एकचित्ते परियेसा. व्रतबंध करी ज्येष्ठ पुत्रासी समारंभ आनंदेसी, चौलकर्म दुजियासी करू पाहती माता पिता. समारंभ करीती जनक जननी चौलकर्म करणे मनी, पुत्रासी वर्षे तिन्ही अति उल्हासी मानसी. समारंभ करीती अति प्रीती करीती झाली आईती. पूर्व दिवसी मध्यान्ह रात्री आली व्याधी कुमारासी. व्याधी असती अनेक एकाहुनी एक अधिक, तयामध्ये तीव्र दुःख धनुर्वात तया माझी. अवयवे अति वाकोणी दिसे भयानक नयनी, येणे परी दिवस तिनी कष्ट तसे तो बाळ. चौथे दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तत्क्षणी, शोक करीतसे जननी ऐका श्रोते एकचित्ते.
आक्रोशोणी भूमिसी आफळी शिर सत्राणेसी, पाषाण घेओणी हृदयासी घात करीती नारी. देह टाकी धरणीवरी निर्जीव होऊनी क्षणभरी, आठवी दुःख पारी नयने वारी पूर्व झाली. प्रेतपुत्रावरी लोळे आलिंगी तसे बळे, वेष्टोनिया माया जाळे. प्रलापी तसे ती नारी म्हणे ताता पुत्रराया, प्राणरक्षका माझ्या प्रिया, माते केवी सोडोनिया जासी कोठे सांगपा. कोठे गेलासी खेळावया, स्तनीचे क्षीर जातसे वाया, शीघ्र येई गा ठाकोनिया, पुत्रा माझ्या प्राणप्रिया. केवी विसरू तुझे गुण, पुत्रा माझी तू निधान, तुझे गोजिरे बोलणे केवी विसरू पुत्रराया. तुझ्या स्वरूपा ऐसा सुत, केवी देखो मी निश्चित, निधान देखती स्वप्नांत तैसे मज चाळविले. पुत्र व्याले पाच जाण, त्यात एक हे निधान, जेव्हा झाले गर्भधारण तेव्हा पासोणी संतोष. डोहाळे मज उत्तम होती, कधी नसे चिंता चित्ती, अति उल्हास मज प्रती, पुत्र होईल म्हणोनिया. श्री गुरु माते दिधला वर, पुत्र होईल निर्धार, तेने मज हर्ष थोर, वरपिंड होईल हा. जधी तुझ प्रसवले, अनंत सौख्य लाधले, प्राणप्रिया तुझ पोशिले, माते रक्षिसी म्हणोनिया. मज भरवसा तुझा बहुत, वृद्धापकाळी पोषक म्हणत, आम्हा सोडुनी जासी उचित, धर्म नव्हे पुत्र राया. दुःख झाले मज बहुत, विसरले बाळा तुझ देखत, तूची तारका आम्हा सत्य, म्हणून विश्वासिलो आम्ही. ऐसे नाना परी देख, दुःख करी बहुत शोक, निवारिती सकळ लोक, वाया दुःख कायसे. देवदान ऋषीश्वरासी, होणार न चुके कवणासी, ब्रह्मा लिही ललाटासी, तेची अढळ जाणपा. अवतार होती हरिहर, तेही न राहती स्थिर, तुम्ही तरी मनुष्य नर, काय अढळ तुम्हा ते. येणे परी सांगती जण, आणिक दुःख आठवी म्हण, म्हणे माते दिधली जाण, स्थिर म्हणोनी दोन्ही फळे. श्री नृसिंह सरस्वती, भूमंडळी महाख्याती, औदुंबरी सदा वसती, तेने दिधला पुत्र मज, त्याचे बोल केवी मिथ्या, माझा असे वरद पिता, त्यासी घडे माझी हत्या, पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुसी, देवा मज गाजिलेसी, विश्वासिले तुम्हासी, सत्यवाक्य तुझे म्हणूनिया, सत्यसंकल्प तुझी होसी, म्हणून होते विश्वासी, घात केला आम्हासी, विश्वासघातकी केविन म्हणे. त्रयमूर्ती अवतार तू नृसिंह सरस्वती नर, ध्रुवा बिभीषणादिधलावर, केवी सत्य म्हणो आता. तुझिया बोला विश्वासिले, आता माते उपेक्षिले, मन निष्ठुर केले, प्राण देईन तुम्हावरी. लोक येती तुझ्या स्थानी, सेवा करीती निवासोणी, औदुंबरा प्रदक्षिणा करुणी, पुरश्वचरणे करिताती. आपण केले पुरश्वचरण, फळ आले मज साधन, आता तुझवरी देणे प्राण, काय विश्वास तुझे स्थानी, कीर्ती होईल सृष्टींत, आमुचा तुवा केला घात, पुढे तुझ भजती भक्त, काय भरवसा तयांसी. ब्रह्मस्वदोषे पीडोन, धरिले तुझे चरण, अंगीकारोणी मध्य त्यजणे, टाकिता कोण धर्म घडे. व्याघ्रा ते धेनु भिवून, जाय आधार म्हणून, तेथेची वधिती यवन, तया परी मज झाले. की एखादा देवळासी, जातसे पूजेसी, ते देऊळ तयासी, मृत्युरूपे वर पडे. तया परी आपणासी, झाले swami परियेसी, माझ्या प्राणसुतासी, न राखिले देवराया. येणे परी अहोरात्री, दुःख करी ती नारी, उदय जाहला दिनकरी, ती न ऐके कोणाचे. द्विज मिळोनी सकळी, येती तये स्त्रिये जवळी, वाया दुःख सर्व काळी, करीसी तू मूर्खपणे. जे जे समयी होणार गती, ब्रह्मादिकांसी न चुकती. चला जाऊ गंगे प्रती, संस्कार प्रेता करावया. ऐसे वचन ऐकोणी, आक्रोश थोर करोणी, प्रेत पोटासी धरोणी, दीर्घस्वरे रडतसे. आपणासहित प्रेतासी, करावे अग्निप्रवेशी, येरवी नेदी प्रेतासी, म्हणून उरी बांधितसे. लोक म्हणती तियेसी, नव्हेसी तू स्त्री कर्कशी, प्रेतासवे प्राण देसी, कोण धर्म सांगा आम्हा. न देखो न ऐको काणी, पुत्रासवे कोण गेले प्राणी, वाया बोलती मूर्खपणी, आत्महत्या महादोष. नाना परी तियेसी, बोलती लोक परियेसी, केला नियम निश्चयेसी, प्राण त्यजीन पुत्रासवे. दिवस आला दोन प्रहर, प्रेतास करू नेदी संस्कार, अथवा नये गंगातीर, ग्रामी आकांत प्रवर्तला. इतुकिया अवसरी आला एक ब्रह्मचारी, सांगे तिथे सविस्तारी आत्मज्ञान तये वेळी. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका. ब्रह्मचारी अपूर्विका बोधिता झाला ज्ञान तिसी. ब्रह्मचारी नव्हे तोची गुरु, आला वेशधारी नरू. नृसिंह सरस्वती अवतारू, भक्तवत्सल परियेसा. म्हणे सरस्वती गंगाधर, सांगे श्री gurucharitra विस्तार, ऐकता होय मनोहर. शतायुषी पुरुष होय, भक्तिपूर्वक श्रवण करीती, व्याधी न होय शरीराप्रती, पूर्णायुषी ते होती, सत्यमाना माझे बोल. इति श्री गुरुचरित्रामृत. विप्रस्त्रियेसी संतान देत, श्री नृसिंह सरस्वती पोटी येत, ब्रह्महत्या वारोण्या. इति श्री gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहारो नाम विशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु.